मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवर आले आहेत आणि लाईव्ह सौदे चालू आहेत आणि हैदराबादचं गिऱ्हाईक आलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता म्हैस फोडून घेताना. हे जिजामाता डेअरी फार्मची पूर्ण दावण आहे पूर्णपणे. अं, शकील भाई नमस्कार.
नमस्कार.
आज गिराईक वगैरे कुठून आले आपल्याकडं?
हे काय हैदराबादचे शेतकऱ्याला दिले म्हशी, आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आले होते शेतकरी.
हां हां
सात म्हशी होत्या आपल्याकडे.
तर म्हैस फोडून द्यायचं का सध्या?
हे काय म्हैस बीस फोडून ताजी आणलेली म्हशी, वासरू बीस लावून. ते हैदराबादचे शेतकरी आहेत.
हैदराबादचे शेतकरी आले. अं, किती टोटल खरेदी केले आपल्या दावणीवरून?
सात म्हशी दिल्या.
सात म्हशी दिल्या का? आणि आपल्याकडे शिल्लक आहेत का काही?
आता संपल्या आपल्याकडे म्हशी, पण येते ना आपल्याकडे परत रविवारपासून परत येतात म्हशी.
हा. अरे.
अशा प्रकारे म्हशी आपण चेक करून देतो बाजार वासरू बीस लावून, सगळं फोडून पिळून गाळून.
मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे म्हैस चेक करून दिली जाते समोरासमोर.
शेतकरी घेतलं शेतकऱ्याला असं पिळून गाळून दिल्या जाते. अंगाची साडाची दुधाची बोली करून म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये भेटतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज अ, शुक्रवार आणि आलेलो आहे घोडेगावच्या शकीलभाईच्या दावणीवरती. तर बघूया आज अ, शकीलभाई तर दहा ते बारा म्हशी आज अ, उपलब्ध होत्या. बघूया किती म्हशी अ, शकीलभाईंनी दिल्या आज आणि किती म्हशी अ, राहिलेल्या आहे, काय अ, काय किमतीला दिल्या. काही म्हशी तर हैदराबादला दिलेल्या आहे. बघूया ते आता धार जी एक जनलेली म्हैस होती
हो, यांची बाईट घ्या बरं इकडे.
तिचं दूध चालू आहे. हैदराबादचे शेतकरी होते ते. बघूया
म्हशी हातात घेऊन दाखवा. मागून पुढून म्हशी दाखवते तुझी.
किती म्हशी होत्या आज.
आपल्याकडे सात होत्या आज.
तर अं, बघा शेतकरी मित्रांनो, एकदम शिंगडी पगडी ओरिजिनल जातीवंत मुर्रा जातीच्या, जाफरा मसान जातीच्या, दुसऱ्याची आणि तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची, तिसऱ्या वेताची, तिसऱ्या वेताची, तिसऱ्या वेताची हिची बारा लिटर पंधरा लिटरची बोली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज किती म्हशी दिल्या?
हे आपल्या युट्यूबच्या माध्यमातून नाशिक येथून शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते. त्यांनी आपल्या नाशिक.
कुठले दादा, कुठले तुम्ही?
नाशिक रोड,
नाशिकचे.
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा, किती म्हशी खरेदी केल्या ते सांगा.
वडनेर तुम्हाला, तालुका जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट वडनेर.
हा,
दोन म्हशी घेतलेले आहे, एक तीसच्या भावात.
दोन म्हशी, एक तिची
कोणाकडून घेतल्या म्हशी ते सांगा.
शकील भाई.
शकील बाईकडून.
शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजाराविषयी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला काय सांगतात?
हम्म.
व्यवहार व्यवहार कसं काय होतो?
चांगलं आहे आता, यावर पटलं आहे. परत येऊ वाटलं तर घ्यायला चांगलं आहे मला.
तुमच्या मनासारखा व्यवहार झाला का? आपण किती म्हशी खरेदी केल्यात?
दोन म्हशी.
आता ते तुम्ही सांगितलं तेवढ्या किमतीला व्यवहार झाला का?
हा, झाला.
व्यवहार आपला हातबोट घालून झाला का समोर समोर झाला?
समोर समोर झाला.
म्हणजे आपल्या मराठी भाषेत व्यवहार झाला ना?
हो.
गुजरात हरियाणाला काय होतं, आपल्या लोकांना कळत नाही कितीला मागत आहेत, कितीला सांगत आहेत. आता तुम्ही गुजरातच्या म्हशी घेतल्या, बरोबर आहे की नाही?
हम्म. हा,
मग गुजरातच्या बाजारामध्ये आणि घोड्या बाजारामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
थोडं वाटला फरक.
चांगला आहे का महाग आहे असं?
आपला मराठी माणूस कधी बी.
हा, आपला महाराष्ट्राला पैसा आपल्या महाराष्ट्रातच गेला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधान.
काय दुधाची बोली तर की सांगितली बरं?
सांगितली ना त्यांनी बारा तेरा चौदा.
एकीची बाराची आणि एकीची चौदाची.
सडाची अंग वगैरे सगळी जबाबदारी.
सगळी बोली.
तर बाकीच्या म्हशी दिल्या काही?
हो, दिल्या ना. आपल्याकडे हैदराबादवरून काही शेतकरी आले होते, त्यांना चार दिल्या आणि हे दादा नाशिकवरून आले होते, यांना दोन दिल्या.
हा, यांना दोन दिल्या. त्या म्हशी काय दिल्या बरं, काय किमतीच्या?
ते सगळ्या दिल्या एक पंधराच्या भावाने चार म्हशी दिल्या.
एक पंधराच्या.
हो.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, त्या एक पंधराच्या भावाने दिल्या आणि ह्या एक तीसच्या भावानी दोन म्हशी दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकतात. शकील भाईची आज ही विकलेली आहे मित्रांनो. आणि प्रत्येक वेळेस तर भाई तुमचा नंबर सांगा
संपर्क नंबर आहे आपला एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
आणि पत्ता.
पत्ता आपला मुक्काम पोस्ट घोडेगाव, शंकर बाबा नगर, घोडेगाव कांदा मार्केटच्या पाठीमागं आपलं जिजामाता डेअरी फार्म नावाने आपला फार्म आहे.
हा,
तिथं शेतकऱ्याला हप्ताभर आपल्याकडे गाया म्हशी उपलब्ध असतात. आपल्या स्वतःच्या जर नाही आवडल्या तर एक हजार रुपये कमिशन घेऊन आपण दुसऱ्या शेतकऱ्याच्या खरेदी करून देतो शेतकऱ्याला.
ओके.
त्यात अंगाची साडाची बोली सगळी जिजामाता डेअरी फार्मची असते.
तर मित्रांनो बघू शकतात, एक हजार रुपये कमिशन बेसवर म्हशी व गाया या गॅरंटेड खात्रीशीर मिळतील.